अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालाच पाहिजे, शेगाव निर्धार मेळाव्यात रामदास आठवले साहेबांचा ठाम निर्धार. शेगाव देशमुख मंगल कार्यालय येथे मातंग समाज समन्वय समिती व महायुतीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मातंग समाज निर्धार मेळावा पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांनी समाजाची प्रमुख मागणी अधोरेखित करत सांगितले की डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे, ही मागणी मी केंद्र सरकारसमोर ठामपणे मांडणार आहे. त्यासह शेगाव शहरातील लहुजी नगर येथील अतिक्रमणग्रस्तांचे पुनर्वसन शासनाकडून लवकरच करून घेण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी जळगाव जामोद मतदारसंघाचे प्रिय आमदार संजय कुटे, डॉक्टर जाणू मानकर यांनी मार्गदर्शन करताना अण्णाभाऊंच्या साहित्य व विचारांचा वारसा सर्व समाजाने पुढे न्यावा असे सांगितले. मेळाव्यात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, अण्णाजी वायदंडे, सचिन देशमुख, नितीन साठे, महायुतीच्या कार्यकर्ते भाजपा जिल्हाध्यक्ष विजय बापू देशमुख, भाजपाचे महामंत्री गजानन भाऊ सरोदे, माजी मंत्री डॉ संजयजी कुटे, आरोग्य मंत्री तथा स्वतंत्र प्रभार केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब, रिपाईचे महाराष्ट्र प्रदेशचे कार्याध्यक्ष बाबुरावजी कदम साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सरदार, संग्रामपूर तालुका अध्यक्ष बाबुलाल इंगळे, जळगाव जामोद तालुकाध्यक्ष संतोष वानखडे, विलास गव्हांदे, प्रकाश सोनटक्के, शेषराव डाकोडे, गौतम खंडराव, श्रीकृष्ण सावळे, अकोला जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ अवचार, अकोला महानगराध्यक्ष गजानन भाऊ कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी मातंग बांधवांनी देशमुख मंगल कार्या ठिकाणी मेळाव्यात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे आयोजन संजय बोदडे यांनी केले.